नमस्कार. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस भारत निवडणूक आयोगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रम निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्या अनुषंगाने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. त्यासाठी निवडणुकीची अधिसूचना दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध होणार असून मतदानाचा दिनांक सात मे दोन हजार चोवीस निश्चित करण्यात आलेले आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ व रत्नागिरी जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ असून रत्ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ म- संघामध्ये कणकवली विधानसभा मतदारसंघ, कुडाळ मालवण मतदार विधानसभा मतदारसंघ आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ या तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. जिल्ह्यामध्ये एकूण तिन्ही विधानसभा मतदारसंघात सहा लाख सत्तावन्न हजार सातशे ऐंशी इतके मतदार असून त्यामध्ये कणकवलीमध्ये कणकवली विधानसभा मतदारसंघ त्यापैकी कणकवली विधानसभा मतदारसंघात दोन लाख पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, कुडाळमध्ये दोन लाख दहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर व सावंतवाडी येथे दोन लाख एकवीस हजार आठशे चौदा इतके मतदार आहेत. जिल्ह्यामध्ये तिन्ही विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये मिळून एकूण नऊशे अठरा मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेली आहेत. आता इलेक्शनच्या बाबतीत आठ अठरा पूर्ण झालेल्या नऊ मतदारांचा मतदारांच्या बाबतीत के ऑक्टोबर तेवीसपासून नऊ मतदार जागृती कार्यक्रम जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राबवण्यात आले. त्यामध्ये वे जे शासकीय महा जी वेगवेगळी महाविद्यालये आहेत त्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचे मेळावे घेण्यात येऊन व व विद्यार्थ्यांचे मेळावे घेऊन नवीन मतदारांची नोंदणी करण्यात आलेली आहे करण्यात आलेली आहे. आणि ही कार्यवाही जिल्ह्यामधील सर्व शाळा सर्व शाळा महाविद्यालयामध्ये करण्यात येऊन आणि आताही ती कार्यवाही सुरू आहे. तसेच मतदानाचा मतदानाचे पर्सेंटेज वाढण्यासाठी स्वीपच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी जिल्ह्यात सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये होर्डिंग लावणे, रास्तभाव दुकानदार रास्तभाव रास्तभाव जे पब्लिक प्लेसेस आहेत, रास्तभाव दुकानं आहेत, अशा मोक्याच्या ठिकाणी देखील वेगवेगळ्या प्रकारची मतदानाला जागृत करण्यासाठी मतदारांनी मत मतदानासाठी जाग मतदारांना जागृत करण्यासाठी फलक होर्डिंग लावण्यात आलेले आहेत. तसेच शाळानिहाय प्रभात फेरी देखील करण्यात आलेली आहेत. त्या आणि महत्त्वाच्या मोक्याच्या ठिकाणी पथनाट्य हे देखील आयोजित करण्यात येत आहेत. आणि ही ॲक्टिव्हिटी ही म्हणजे स्वीपची ॲक्टिव्हिटी ही ही सतत सुरू असणारी ॲक्टिव्हिटी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू असून या अनुषंगाने मतदारांना नवीन मतदारांना मतदानासाठी प्रवृत्त करणे, मतदानामध्ये भाग घेण्यासाठी प्रवृत्त करणे व त्याचबरोबर नऊ मतदारांची देखील नोंदणी करणे ह्या दोन्ही दोन्ही बाबी विचारात घेऊन कार्यक्रम निश्चित करण्यात आलेले आहेत. आणि ह्या त्याच अनुषंगाने निवडणुकीच्या बाबतीत जिल्ह्यामध्ये जी निवडणुकीची पूर्ण तयारी ही प्रगतीपथावर आहे. धन्यवाद.